आज आपला दिवस चौथा. आज आपण शिकणार आहोत besic belt. त्यामध्ये बघूयात आपण जे बेसिक असतात, ॲडव्हान्सवाले थोडेसे ब्रॉड असतात belt. हे आपण काय करणार, जे बेसिक आहेत त्यामध्ये आपण सर्वप्रथम बघूया यू आकाराचा belt. यू आकाराचा बघा मैत्रिणींनो, belt काढताना 4 लाईनचा वापर करायचा. 4 लाईन हे बेसिक असते. 4 लाईन अशा काढून घ्यायच्या, 2 3 अँड 4 हे कंपल्सरी आहेत. तर चला आपण पहिला जो यू आकाराचा आहे तो belt काढूयात. आपण बघूयात दुसरा आकार एल टाईप. एल टाईपमध्ये एल असा काढून परत एल हा खालच्या आकाराने दाखवायचा. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय ड्रॉ करणार, 4 लाईन.
आपण व्ही आकाराचा belt बनवणार आहोत. बघा, आता आपण एक्स आकाराचं belt बघूया. एक्स आकार आपण शिकूया पी आकाराचा belt, पी शेड.
बघूया यस लेटरचा belt.
मिटा सकती है, नफरत को नफरत नहीं, सिर्फ प्यार मिटा सकता है।
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से।
भुला देना मुझे अलविदा तुझे, तुझे जीना है मेरे बिना। सफर ये है तेरा, ये रास्ता तेरा, तुझे जीना है मेरे बिना। ओ मिलने मुझसे आई, फिर जाने क्यों तन्हाई, किस मोड़ पे है लाई आशिकी। ओ खुद से है या खुदा से इस पल मेरी लड़ाई, इस मोड़ पे है लाई आशिकी। जिस्मों के पीछे।
तर मैत्रिणींनो, mehendi class चा आपला आजचा दिवस चौथा. यामध्ये आपण बघितलेत बेसिक belt. यामध्ये आपण काही अल्फाबेट घेतलेत ULWOVX. या अल्फाबेटला घेऊन आपण हे बेसिक belt तयार केले आहेत. तर या प्रत्येकी बेसिक बेल्टची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ॲडव्हान्स belt. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.